आता आपण ऐकणार आहात Addict, मूळ इंग्रजी कथा Mayuri Walke, Marathi भावानुवाद योगेश शेजवलकर, Mukta Barve यांच्या आवाजात. भाग सहावा. मला जशी संधी मिळाली त्यांना मी माझा जालिम डोस देत गेले. त्यामुळे माझा काउंट वाढत होता. अशा पुरुषांना नरकयातना देण्याचा आनंद खरोखरच अवर्णनीय होता. कायद्याला जशी शिक्षा देता येणं शक्य होणार नाही तशी शिक्षा आपण करू शकलो ही भावना खूप सुखावणारी होती. दुर्दैवाची गोष्ट ही होती की ज्यांना शिक्षा करायला हवी असे अनेक लोक अजूनही मोकाट फिरत होते. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर सगळेच लोक राजेंद्र अग्निहोत्रीसारखे हाय प्रोफाईल नसतात. त्यामुळे त्यांना ताब्यात घ्यायचं ठरवलंच तर ते इतकं अवघड नसतं. शिवाय या असल्या लोकांच्या गायब होण्यामुळे कोणालाही फारसा फरक पडत नाही. कित्येक दिवस तर ही असली माणसं गायब झाल्यावर त्यांची चौकशी करण्याच्याही कोणी फंदात पडत नाही. आजही असाच एक माणूस मला अगदी समोर दिसत होता. त्याला पाहिल्यावर मला वाटलं की माझ्या यादीतल्या पुढच्या नंबरवर येण्यासाठी हा अगदी परफेक्ट आहे. त्याआधी मला असं कोणाबद्दलच वाटलं नव्हतं. वाणसामानाच्या दुकानाचा मालक असलेल्या त्या माणसाला म्हणजे परिमल सोनीला अनेक लोक ओळखत होते. पण तो दिसतोय तितका साधा आणि वागतोय तितका सरळ नाही हे त्याच्याशी बोलल्यावर तर मला पक्कं जाणवलं होतं. साधारण चार महिन्यापूर्वी त्याची बायको भारती सोनी त्या म्युनिसिपल हॉस्पिटलमध्ये मला सगळ्यात पहिल्यांदा भेटली होती. तिची अवस्था पाहून तिचं नुकतंच अबॉर्शन झालं असावं हे तिची कोणतीही तपासणी न करता माझ्या लक्षात आलं. मी तेव्हा जमेल तितकी माहिती भारतीला विचारली. तेव्हाही मला जे समजलं ते फार विचित्र होतं. तीन वर्षापूर्वी तिचं परिमल सोनी बरोबर लग्न झालं होतं. कमालीची गोष्ट अशी की परिमल सोनी तिच्यापेक्षा पस्तीस वर्षांनी मोठा होता. लग्नानंतर वर्षभरातच तिनं परिमलच्या मुलाला जन्म दिला. तो आता दोन वर्षाचा होता. तिचं सध्याचं वय आणि लग्नाचं वय समजल्यानंतर मला फारसं आश्चर्य वाटलं नाही, कारण आजही भारतात काही जातीत मुलींची लग्न याच वयात करून दिली जातात. भारतीची तपासणी केल्यानंतर मात्र एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की तिची तब्येत अजिबात चांगली नव्हती.
Sample complete. Ready to continue?